पाच मंत्र्यांसोबत जे आहे ते तुमची व्हिडिओ झालेली आहे काय नेमकी काही चार मंत्र्यांसोबत व्यवस्थित चर्चा झाली ते उद्या दोन दिवसात परिपत्रक काढतो म्हणून त्यांनी सांगितलं फार मोठे नव्हते ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा विषय होता वसुलीची अट लावली होती कर्मचाऱ्यांसाठी ती रद्द करणार म्हणून सांगितलं आणि आकृती बंदासाठी सुधारण्यासाठी त्यांनी पंधरा दिवसात बैठक घेऊन तो निर्णय घेतला दुसरं मेंढपाळांचं पंकजाताईसोबत बैठक झाली मेंढपाळ जे प्रत्येक शेता शेतात असतं त्यांची गणना होत नाही त्यांची गणना व्हावी ते त्यांनी कबूल केलं त्याचंही पत्र काढतो म्हणत होते आणि एक तर त्यांचा इन्शुरन्स काढावा मेणा में शेळी मेंढ्याचा आणि नाहीतर नुकसान भरपाई द्यावी तर त्याबाबतीत ते निर्णय घेऊन सगळी माहिती घेऊन सांगतो म्हणजे कसा पहिल्यांदा तो इन्शुरन्स निघत आहे आणि तो कसा काढला जाईल कुठल्या कंपनी ते काही दोन दिवसात होणारं नाही त्या बाबतीत त्यांनी होकार दिला की आम्ही इन्शुरन्स काढून याचं नुकसान भरपाई दुसरा महत्त्वाचं मेन पार्ट जर आलं चराईचं तर ते गणेश नाईकसोबत बैठक होणार आहे दोन मंत्री झाले आणि भरत गोगवले भरत गोगवले यांची बैठक झाली ते पेरणी ते कापणीपर्यंत आणि संत्रा मोसंबी द्राक्ष आणि आंबा चिक्कू आणि केळी यासाठी तिनास पाच एम आर जी एसमधून कवर करावं याचा कॅबिनेटसमोर ते प्रस्ताव पंधरा दिवसात ठेवणार आहे असं सांगितलं आहे मजुराची मजुरी वाढवण्याबाबत तर या सगळ्या विषयावर चर्चा झालेली आहे मला मान्य आहे का पेरणी ते कापणी हा विषय विद्यापीठाकडून माहिती घेऊन सगळं न्यावं लागेल पंधरा दिवस त्यांना आपण दिलेले आहे त्यांनी तसं उद्या प्रोसिडिंग पण देऊ पंधरा दिवसात ते प्रस्ताव कॅबिनेट समोर ठेवू सतरा सतरा महत्वाची मागणी कर्जमाफी आणि त्यासाठी उद्या पालकमंत्री येणार आहे पाच वाजता आणि ते मुख्यमंत्र्यांना दोन उपमुख्यमंत्र्यांना विचारून राहिलेल्या मुद्द्यावर चर्चा करून उद्या ते पाच वाजता येणार आहे पाच वाजता आल्यावर माहीत पण म्हणजे सतरा मागण्यावरून का मागच्या वर्ष विचारलं किमान त्यातल्या सात मागण्यावरचं झालं चर्चा हां भाऊ तुम्हाला जी आहे ती आज कार्यकर्त्यांनी प्रकृती खालावत चालल्यामुळं घेण्याची विनंती तुम्हाला केलेली आहे कार्यकर्ते लघवीच्या रिपोर्टमध्ये काही किटाणू आलेले आहे आणि त्याच्यामुळं किडनीवर किंवा लिव्हरवर प्रॉब्लेम होऊ शकतो असं त्यांनी म्हटले डॉक्टरांनी माजी पालकमंत्री सुनील देशमुखांनी पण आवाहन केलं सगळ्या कार्यकर्त्यांनाही सांगितलं की तुम्ही सलाईन घ्या आमचे हे पन्नास लोकांची त्यांनी लघवीच तपासलेली माझी एकट्याचीच तपासली तर ह्या बसणाऱ्या पन्नास लोकांची लघवी तपासून मग मी निर्णय घेईन सलईन घ्यायचं का नाही घ्यायचं सुप्रियता म्हणत होते काळजी घ्या विनाकारण जीवाला धोक्यात टाकू नका आम्ही सोबत आहोत